S Y B A I K S सत्र एक, निवडक गोष्टींच्या गुहेत. पाच पूर्णांक चार. राजाची चूक. ही एक बंजारा लोककथा आहे. कथा अशी आहे, एक राजा होता, त्याची एक राणी होती. राणी अतिशय देखणी होती. राज्य भले मोठे होते, प्रजा अतिशय सुखी गुण्या गोविंदानं नांदत होती. पण राजा निपुत्रिक, त्यामुळे राजा राणी दुःखी होते. त्यामुळे प्रजाही चिंतित. राजानंतर राजगादीवर कोण बसणार? राजा राणी आपल्या प्रजेवर पुत्रवत प्रेम करत, त्यामुळे राज्यात भांडणतंटा, चोऱ्या माऱ्या नव्हत्या. पण एकच एक चिंता होती, राजाला मुलबाळ व्हावं म्हणजे राजगादीला वारस मिळावा. एकदा काय झालं, राजा आणि राणी जरा फेरफटका मारण्यासाठी निघाले. राजाचं लक्ष एका अनोळख्या व्यक्तीकडे गेलं. राजाने त्याची आस्थेने चौकशी केली. त्या व्यक्तीने आपला परिचय दिला. राजा, तुझी कीर्ती ऐकून तुझ्या राज्यात आलो. ऐकलेली कीर्ती खोटी नाही. तुझ्या राज्यात सगळेच गुण्या गोविंदाने राहतात, पण तुमचे दुःखही मी जनतेकडून जाणले. माझा आशीर्वाद आहे, लवकरच आपल्याला संतान प्राप्ती होईल. राजा राणी खूप आनंदी होतात. राजा त्याचे पाय धरतो. राजा राणी त्यांना आपल्या महालात घेऊन जातात. राजा राणीच्या आदर सत्काराने खुश झालेला सदगृहस्थ म्हणतो, राजा, मी कुणी जादूगार नाही की चिटूक करणारा भगत नाही. दीर्घ तपश्चर्या करून सिद्धी प्राप्त झालेला ऋषी आहे. राजा राणी त्यांना राजमहालात राहण्याचा खूप आग्रह धरतात. पण ऋषी महाराज राजाला समजवतात, बघ राजा, मी जास्त दिवस एके ठिकाणी राहत नाही, पण तुला लवकर संतान प्राप्त होईल व तुम्ही आनंदात राहाल, हा माझा आशीर्वाद आहे. ऋषीची वाणी खरी ठरते. राजाला नक्षत्रासारखी कन्या होते. राजा राणी संपूर्ण प्रजा आनंदी होते. राजा आपल्या सेवकांना सांगतो, या आनंद सोहळ्यात सगळ्या प्रजेला जेवणासाठी आमंत्रित करा. सेवक संपूर्ण नगरीत फिरतात, राजाच्या महालात जेवणासाठी येण्याचे आमंत्रण देतात. त्यातील एक सेवक एका गरीब म्हातारीचे घर वगळतो. सारी प्रजा राजवाड्यात राजकन्येला बघायला जेवायला जाते. म्हातारी अस्वस्थ होते, दुःखी होते, संतापते, क्रोधित होऊन ती राजाच्या राजवाड्यात पोहोचते. सरळ राजापुढे जाऊन उभी राहते आणि राजाला जाब विचारते, राजा, तुला कन्यारत्न झालं. साऱ्या प्रजेबरोबर मलाही आनंद झाला. तिला बघावं, आशीर्वाद द्यावा असं मला वाटतं, पण तू मला या आनंदात सहभागी करून घेतलं नाही. मी गरीब आहे म्हणून. राजा राणी मुळातच नम्र, सद्गुणी, कृपाळू, सगळ्यांना समजून घेणारे असल्याने ते दोघेही म्हातारीची क्षमा मागतात, चूक झाल्याचं कबूल करतात. पण म्हातारी त्यांना समजून घेण्याच्या अवस्थेत नव्हती. ती अपमानाने क्रोधित होते आणि आपली शापवाणी उच्चारते, राजा राणी, आजपासून बरोबर चौदा वर्षांनी तुझी मुलगी झोपली की झोपलेलीच राहील. तिला स्पर्श करणाऱ्या अवस्था तिच्यासारखीच होईल. शापवाणी ऐकून राजा राणी स्तब्ध झाले. पुन्हा दोघे चिंतामग्न झाले. राजा राणी प्रधान सगळेच म्हातारीला शापवाणी मागे घेण्यास विनवू लागले.
पण उच्चारली गेलेली वाणी मागे घेता येईना. तेव्हा दया येऊन म्हातारी म्हणाली, ठीक आहे, उशाप देते. जोपर्यंत चंदनपूरचा राजपुत्र तिला येऊन उठवत नाही तोपर्यंत ती निद्रावस्थेत राहील. तोच तिला शापमुक्त करू शकेल. म्हातारी न जेवता, राजकन्येला आशीर्वाद न देता निघून गेली. सगळ्या आनंदावर पाणी फिरलं. पुन्हा सगळी प्रजा चिंतामग्न झाली. राजाने शापमुक्त होण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण व्यर्थ. शेवटी तो काळा दिवस उजाडला. राजकन्या चौदा वर्षांची झाली. त्या रात्री ती झोपली, ती उठलीच नाही. राजा राणी तिला उठवायला गेले. तिचा स्पर्श होताच दोघेही निद्रावस्थेत गेले. प्रजा राजा राणीला उठवायला गेली, त्यांचीही तीच अवस्था. एक एक करता सगळी प्रजा निद्रावस्थेत गेली. दिवसामागून दिवस लोटले, जंगल वाढले. चंदनपूरचा राजकुमार काही येईना. उलट त्या जंगलातून कोणी वाटसरू जाऊ लागला की निद्रावस्थेतील माणसाला उठवण्यासाठी स्पर्श करायचा आणि मग तोही निद्रेत जातो. एके दिवशी एक राजबिंडा तरुण घोड्यावर बसून जंगलात शिकारीसाठी आला. तिथलं दृश्य पाहून तो आश्चर्यचकित झाला. जंगलात माणसे उभी, आडवी, तिरपी कशीही झोपलेली होती. तो वाट काढत राजवाड्यात पोहोचतो. तिथे त्याला एक अतिशय सुंदर राजकन्या दिसते. तिचं लावण्य बघून त्याला आश्चर्य वाटतं, ही स्वर्गाची परी की अप्सरा? पण ती निद्रावस्थेत होती. तो तिला उठवण्यासाठी स्पर्श करतो तर ती शुद्धीवर येते. राजकन्या शुद्धीवर येता सगळ्यांची निद्राभंग होते. राजा ओळखतो, हाच चंदनपूरचा राजकुमार. राजाने या कृतीवरून धडा घेतला. प्रजेला समान वागणूक दिली पाहिजे. गरीब दुबळा कुणीच पंक्तीत सुटायला नको. राजा राजकन्या व चंदनपूरच्या राजकुमाराचा विवाह कर ठरतो. संपूर्ण प्रजेला स्वतः त्यांच्या घरी जाऊन जेवणाचं आणि लग्नाचं आमंत्रण राजा देतो. त्यावेळी एकही घर सुटलं नव्हतं. सगळे पोटभर जेवण करतात. राजा राणी राजकन्या राजकुमारास पोट भरून आशीर्वाद देतात. या लोककथेची शिकवण म्हणून की काय, बंजारा समाजात कोणत्याही कार्यक्रमात संपूर्ण तांड्याला आमंत्रण असतं. तिथे भेदभाव नसतो. गोरगरिबांना टाळू नये ही एक म्हातारीची शिकवण आजही टिकून आहे.